राज्यातील एकोणतीस महानगरपालिकांमधील लढतीचं चिन्ह स्पष्ट झालं. एकूण एकोणतीस पैकी चौदा महापालिकांमध्ये भाजप आणि शिवसेना स्वतंत्र लढत आहेत. इतर महापालिकांमध्ये भाजपने युती केली आहे. मुंबईत भाजप एकशे सदतीस तर शिवसेना नव्वद जागा लढवणार आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने स्वबळावर सुमारे पासष्ट जागा लढवण्याचा निर्णय घेतला आहे. उबाठा एकशे त्रेसष्ट तर मनसे त्रेपन्न जागांवर, शरद पवार गट अकरा जागांवर लढतोय. काँग्रेसने वंचितला बासष्ट जागा सोडल्या आहेत. Samajwadi Party, M I M, Ramdas Athawale यांच्या रिपब्लिकन पक्षानेही स्वबळावर लढण्याची घोषणा केल्याने मुंबईत बहुरंगी लढती होणार आहे. ठाण्यात शिवसेनेने सत्याऐंशी तर भाजपने चाळीस जागा लढवण्याचे ठरवले आहे. राष्ट्रवादी स्वबळावर पंच्याहत्तर, काँग्रेस शंभर, उबाठा त्रेपन्न, मनसे चौतीस आणि शरद पवार गट छत्तीस जागा लढवत आहे. ठाकरे गट, मनसे आणि शरद पवार गटानं आघाडी केली आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादीने स्वबळाचा नारा दिलाय. कल्याण डोंबिवलीत चौरंगी लढत आहे. शिवसेना सहासष्ट तर भाजप छप्पन्न जागा लढवणार आहे. राष्ट्रवादी स्वबळावर बेचाळीस जागा लढवत आहे. मनसे आणि उबाठा आघाडीत आहेत. मनसे चौपन्न तर उबाठा अडुसष्ट जागा लढवत आहे. काँग्रेस, शरद पवार गट आणि वंचित एकत्र आहेत. काँग्रेस अठ्ठावन्न, शरद पवार गट पस्तीस आणि वंचित पंधरा जागा लढवत आहे. नवी मुंबई महापालिकेत भाजप आणि शिवसेना स्वतंत्र लढत आहे. राष्ट्रवादी स्वबळावर लढत आहे तर उबाठा, मनसे आणि शरद पवार गट एकत्र आले आहेत. मीरा भाईंदरमध्येही भाजप आणि शिवसेना स्वबळावर लढत आहे. काँग्रेसने एकटे लढण्याची घोषणा केल्याने उबाठा, मनसे आणि शरद पवार गट एकत्र आले आहेत. वसई विरारमध्ये भाजप आणि शिवसेना स्वतंत्र लढत आहेत. उबाठाने स्वबळाचा नारा दिला असून काँग्रेस आणि मनसेने बहुजन विकास आघाडीसोबत आघाडी केली आहे. मात्र बविआच्या अनेक जणांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळे त्यांच्यापुढे अस्तित्व टिकवण्याचा प्रश्न आहे. पनवेलमध्ये भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी आणि रिपाई आठवले गट युतीत आहेत. भाजप एकाहत्तर, शिवसेना चार, राष्ट्रवादी दोन आणि आरपीआय एका जागेवर लढत आहे. विरोधात शेतकरी कामगार पक्ष, उबाठा, शरद पवार गट, काँग्रेस, मनसे, समाजवादी आणि वंचितची महाविकास आघाडी आहे. या चुरशीच्या लढाईत कोण बाजी मारेल, मतदार कोणाच्या पारड्यात मत टाकणार यावर सत्तेचा खेळ ठरणार आहे.